निवडणुका जवळ आल्यानंतर नाराज कार्यकर्त्यांना आपल्या गोटात ओढण्याचे प्रयत्न राजकीय नेत्यांकडून केले जातात आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी देखील राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांना नरेंद्र पाटलांच्या माध्यमातून चुचकारण्याचा प्रयत्न केला. पाहूया काय म्हणाले चंद्रकांत पाटील.
नरेंद्र पाटील म्हणाले की वेळ आली तर मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करेल. मला हे कळत नाही की ते आता आहेत कुठे. अण्णासाहेब पाटील महामंडळाचे ते अध्यक्ष आहेत, माजी मुख्यमंत्र्यांवर टीका करतायत. शशिकांत शिंदे बसलेले असताना शशिकांत शिंदे बसले असताना धाडस करतायत आणि ह्या मुख्यमंत्र्यांची इतकी स्तुती करतायत की आम्ही पण तेवढी स्तुती करू शकत. आणि त्यामुळे एक फॉर्मॅलिटी राहिलेली आहे, ती कुठल्या तरी कार्यक्रमात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पूर्ण करावी. आणि त्यांनी आम्ही तुम्हालाही बोलवतोय. मुख्यमंत्री येण्याच्या आधी मी म्हटलं की तुम्ही या सातारा जिल्ह्यामध्ये एक आमदार सोडत नाही.